नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे अ, गणेशवाडीत. तर इथे एक आमचे मित्र आहेत, त्यांची अ, त्यांची पण जनावर आहेत, त्यांची पण अ, संकलन केंद्र आहे आणि त्यांचं शेती पण बऱ्यापैकी चांगली आहे. तर त्यांनी शेतीत फक्त वैरणीची करतात. तर अ, ही जी आहे तुम्ही समोर बघताय, हा किती महिन्याचा प्लॉट आहे दादा? किती दिवसाचा प्लॉट आहे?
एक महिना झाला.
एक महिन्याचा प्लॉट आहे. एक महिन्याचा प्लॉट असा आलेला आहे. तर ही अशी मका आणायला म्हणजे ह्यांना कसं काय जमलं ते आपण त्यांना विचारूया आणि ह्यांनी काय काय केले ते विचारूया. बघा, ह्यांच्या हाईटच्या ह्यांच्या कमरेपर्यंत आता मका आलेली आहे. उलट ह्या कडेकडेला बारकी, आत अजून जरा उंच आहे. तर स- दादा काय काय केलं जरा तुमचं सांगा ह्या मकासाठी तुम्ही बोला.
ही मकाचा प्लॉट आपण पाणी देऊन वापता केलाय. म्हणजे ह्याच्या अगोदर आपण पाऊस अचानक पडल्यामुळं शेती लांगरून ठेवलेली होती. नंतर आपण पाळी घालून मग ह्याची पेरणी करून मग ह्याला पाणी देऊन वापती केलेली आहे मका. ही ही मका आपण तीन तारखेला म्हणजे आता गेलेल्या तीन तारखेला एक महिना झाला ह्या मकाला.
बर.
आणि ही मकामध्ये पेरल्यानंतर आपण याला पाळी घालून त्याला पायनवर पस्तीस चोवीस ही मकाची पिशवी आहे.
हम्म.
आपण दोन ऑप्शन ठेवतो शेतीसाठी.
हां.
एक तर आपल्याकडे जनावर जास्त असल्यामुळे आपण मुरगूस कसा करायचा किंवा आपल्याला चारा कमी पडला तर त्याचा मुरगूस करता यावा किंवा त्याचं पीक बी घेता यावं ह्या हिशोबानं आपण ही मका केलेली आहे.
बर.
तर ही मका आपण टॉपची चोवीस रुपयाची पिशवी आहे पायनवर पस्तीस चोवीस.
बर.
तर आता एक महिन्याचा हा प्लॉट आहे. आपण पेरताना ह्याला आपण वीस वीस झिरो हे खत इकरी एक पोतं दिलं होतं.
हां. हां.
आणि नंतर ना ह्याला आता आळी आपलं दोन डोस झालेला आहे.
बर.
हा दोन डोस झाल्यानंतर आता ह्याच्यावर आळी अजिबात नाही, आळी पूर्ण गेलेला आहे, आळी पूर्णपणे गेलेली आहे, दहा टक्के ही ह्याच्यावर आळी राहिलेली नाही.
बर.
आणि एक महिन्याचा प्लॉट हा कमरेला लागलेला आहे, मका फार दाट आहे, तरी सुद्धा एक नंबरचा प्लॉट असा आलेला आहे.
हां.
त्याला आपण परत ना पंधरा वीस दिवसानंतर दोन पाणी झालेलं, तिसऱ्या पाण्याला म्हणजे आतापर्यंत त्याला चार पाणी झाले, त्याला तिसऱ्या पाण्याला आपण एकरी चार पोत्याचा डोस दिलाय.
बर. कशाचा?
एक पंधरा पंधरा झिरो एक दिले, एक बलराज दिले, एक युरिया दिलाय आणि नंतर ना ह्याला एक सुपर गोळी, हा असं एक चार एकरी सगळं एक एक पोत्याचा मिक्स डोस दिलेला आहे.
हां. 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 बर. एवढं झालेलं आहे. दीड महिन्याची मका आहे. तर ह्यांचं ॲव्हरेज किती येतं मी तुम्हाला सगळं आता ह्याच्या पुढे ह्यांनी काय काय करतात आणि शेवटी ह्यांनी जेव्हा ह्या प्लॉटचा मुरघास बनवतील त्यावेळेस मी पार्ट टू म्हणून ह्या ह्याचा पार्ट टू करतो. त्यावेळेस बघा तुम्ही किती टनेज निघते वगैरे, म्हणजे आपल्याला पुढच्या वेळेस बियाणं सिलेक्ट करताना सुद्धा आपल्याला फायदा होईल. म्हणजे कुठलं तर बियाणं पेरून हे असं येत नाही, बियाणं सुद्धा चांगल्या क्वालिटीचंच पायोनियर सारखं बियाणं घ्यावं लागतं, तेव्हाच हा रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. तर दादा ह्याच्या पुढे कसं नियोजन असणार आहे तुमचं? आज दिवस किती आहे तुमचा?
आज बघा की तीन तारीख म्हणजे एक महिना होऊन गेला.
एक महिना आणि आणि आज किती तारीख आहे?
आज आठ तारीख आहे, म्हणजे एक महिना पस्तीस दिवस झाले मकाला.
आठ तारीख आहे.
तर आपण कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाच्या आत ह्याचा मुरगूस ऐंशी दिवसापर्यंत कसा मुरगूस होतो ह्या हिशोबाने आपण ह्याचं नियोजन केलेलं आहे.
पस्तीस दिवस झाला, अजून किती दिवस? अजून पंचेचाळीस दिवसात तुमची मका मुरघासला आली पाहिजे.
मुरघासला येते.
चालतंय. अजून पंचेचाळीस दिवसावे ह्यांनी जेव्हा मुरघास करतील त्यावेळेस आपण येऊया आणि ह्यांचं किती किती ह्याचं ॲव्हरेज निघते ते सांगूया आणि आपल्या सगळ्यांसाठी फायदा होईल. आपण पण पुढच्या वेळेस ह्याप्रमाणे करून आपला फायदा करून घ्याव्या. तर ठीक आहे दादा, तुमचा नंबर आणि नाव सांगा आणि गाव सांगा.
दिलीप मोरे, गणेशवाडी. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस डबल झिरो पंच्याहत्तर पंधरा.
चालतंय, ओके.